बघा मित्रांनो, Rajmudra Banking careerचं ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची प्रक्रिया. सगळ्यात पहिले आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर असतो, ठीक आहे. प्ले स्टोअरला जाणार, यानंतर या ठिकाणी आपण नाव लिहिणार, नाव टाकणार आपण Rajmudra Banking career. या ठिकाणी हे नाव टाकणार अशा पद्धतीने. नंतर बघा हा जो लोगो आहे हा आहे आपला Rajmudra Banking careerचा लोगो, त्याच्यावर टिक करणार. त्याच्यानंतर त्याला इन्स्टॉल करणार. आता इन्स्टॉलेशन व्हायला काही वेळ लागणार, तोपर्यंत आपण वेट करणार आहोत. बघा हे झालं इन्स्टॉलेशन. आता याला ओपन करायचं, या पद्धतीची प्रोसिजर सुरू होईल. त्याच्यानंतर या ठिकाणी यूज अनादर मेथडचा आपण वापर जर केला तर योग्य राहील. मग हा यूज अनादर मेथड, इथं खाली परत आणखी यूज अनादर मेथड, ज्या मोबाईल नंबरला आपल्याला लॉग इन करायचं आहे तो मोबाईल नंबर असेल आपल्या मोबाईलमध्ये, त्याला टिक करायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी ओ टी पी येईल, राईट नाही ना,
येऊन जाईल, येऊन जाईल.
या ठिकाणी आपला ओ टी पी आला, ठीक आहे, अलाव करायचं. यानंतर आता जी प्रक्रिया आहे महत्त्वाची खास, आता या ठिकाणी आपल्याला यामध्ये फ्री कंटेंट कोणते आहेत, तर आपण इकडे गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला फ्री मटेरियल इथं पाहायला मिळेल. या पद्धतीने आपल्याला हे या ठिकाणी डॉक्युमेंट आहे. इथं काही भरपूर सारे व्हिडिओ आहेत की आपण ते व्हिडिओ बघून नंतर डिसिजन घेऊ शकतो कोणता कोर्स आपल्याला परचेस करायचा घ्यायचा. या ठिकाणी टेस्ट आहेत, भरपूर साऱ्या फ्रीमधल्या टेस्ट आहे, आपण ह्या टेस्ट सॉल्व करू शकतो. हे झालं आपलं फ्रीमधलं मटेरियल जे आपल्याला परचेस करायचं आहे. काही बॅच काही बॅचेसमध्ये आपण वर्कशॉप ठेवत असतो. सध्या आपल्या पोलीस भरतीच्या बॅचेसचा वर्कशॉप वगैरे असला तर तो आपल्या या ठिकाणी बॅचमध्ये असतो. या पद पद्धतीने बॅचेसमध्ये आपल्याला जाता येईल. नंतर इथं वर्क स्टोअरमध्ये आपल्याला जे काही कोर्स परचेस करायचे असेल तर ते कोर्स आपल्याला या ठिकाणी दिलेले असतात. मग बँकिंगचा कोर्स घ्यायचा असेल तर आपण याच्यावर टिक केलं की हा कोर्सची सगळं माहिती येणार आपल्याला, आणि नंतर बाय केलं की आपण तो परचेस करणार. त्याच पद्धतीने आपल्याला पोलीस भरतीचा कोर्स घ्यायचा असेल तर याच्यावर टिक करणार. त्याच्यानंतर आपण इथं बाय केलं की आपल्याला तो कोर्स पूर्ण मिळवता येईल. तर अशा पद्धतीने हे Rajmudra Banking careerचं ॲप्लिकेशन आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण त्याला डाउनलोड करू शकतो आणि उत्कृष्ट नॉलेज आणि ज्ञान आपण या ठिकाणी मिळवू शकतो आणि आपलं करिअर साध्य करू शकतो.